नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीची आजची आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मानोरा या ठिकाणी अवकालेली एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सहा हजार दोनशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे बत्तीस रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेली आहे नऊशे चोवीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली दोनशे दोन हजार आठशे त्रेपन्न क्विंटल, जास्तीत दर आहे सहा हजार तीनशे चौवेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार एकशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे ज यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर सहा हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल जात.